जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल गुरसाळे येथे श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत होते. मित्रांनो, या गुरसाळे मैदानामध्ये काही कारणास अंधार पडल्यामुळे काल फायनल झाली नव्हती. त्यामुळे मित्रांनो, आज सकाळी 9 वाजता फायनलचा फेरा घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर तसेच स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा फायनलला नक्की कोणत्या तासामध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, या गुरसाळे मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरची व मानगरच्या वादळची गाडी तास क्रमांक 6मध्ये लागली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंदकेसरी सर्जेची व बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची गाडी तास क्रमांक 5मध्ये लागली आहे. तर मित्रांनो, नक्कीच या गुरसाळे मैदानामध्ये फायनलला काटाकीर लढत पाहायला मिळणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.